भ्रमर. मी भ्रमर तुझ्या मागे फिरणारा, तुझ्या बेधुंद सुगंध श्वासात भरणारा. तुझे माझे खूप जुने नाते, जणू नवे रंग या प्रीतीत भरते. क्षणाक्षणाला तूच जीवन, असे तुझे ते चिरकाल यौवन. या दुनियेचे बंधन नसणारा, तुझ्यावर निडरपणे प्रेम करणारा. तू सोनकळी सतत सुगंधी फुलणारी, माझ्या प्रीतीत अनेक रंग भरणारी. तुझ्या रुपेरी सुगंध जीवन माझे, हे माझे सारे जीवन केवळ आहे तुझे. मी भ्रमर तुझ्या मागे फिरणारा, तुझा बेधुंद सुगंध श्वासात भरणारा. धन्यवाद. कवी Prakash Gade. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.